शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन संपन्न. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी 1:30 वाजता करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने काल झालेल्या निर्णयाचा निषेध करण्यात आला. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित आले असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी जिल्हाप्रमुखांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे, ऐकूया त्यांच्या शब्दात.
काय सांगाल?
सजा आहे का त्यांना?
कसा निषेध व्यक्त करताय, काय सांगाल?
काल जो निकाल दिलेला आहे तो देशाला काळीमा फासणारा निकाल दिलेला आहे. उद्धव साहेबाचे वडील चोरले, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, पण जनतेच्या मनामध्ये जे आहेत उद्धव साहेब ते कुणी भाजपवाले कधी अमित शहा, मोदी हे कधी चोरू शकत नाही. येणाऱ्या 2024मध्ये त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रातून त्यांना हद्दपार केल्याशिवाय जनता शांत आता बसणार.
आज कशा स्वरूपाचं तुम्ही आंदोलन केलंय, कसा निषेध व्यक्त केला?
आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन ह्या भाजपच्या विरोधात आणि मिंदे गटाच्या विरोधात आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन केले आणि ह्याच्यानंतर सुद्धा आमचे तीव्र आंदोलन राहणार आहे भाजप आणि मिंदे गटाच्या विरोधात.
Okay, thank you.